तर सरकार जरांगे यांच्या पुढे झुकलेलं आहे असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. जरांगे ओबीसींच्या मुळावर उठलेत असा आरोप सुद्धा केलाय. विजय वडेट्टीवार यांनी आक्रमकपणे हा आरोप केलाय. जरांगे आणि राज्य सरकारवर टीका केली आहे.
बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली, परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी जरांगे पुढे झुकला आहे. म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ, होश में आओ, नाहीतर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी आहे.
जो जो नेता, जो जो माणूस छगन भुजबळच्या आहारी जाईल तो नेता संपल्याशिवाय राहत नाही, ते पक्षसुद्धा संपल्याशिवाय राहत नाही. आत्तापर्यंत तुम्ही नाशिकची हिस्ट्री येऊन बघा, नाशिकच्या सुद्धा प्रत्येक मतदारसंघात त्याचं कोणासंगच जमत नाही, कोणासंगच, इतकं म्हणजे प्युअर अपेक्षा आहे ती. आणि ह्या असल्या अपेक्षेच्या षडयंत्रात गुंतलाय वडेट्टीवार साहेब सुद्धा. चांगलं होतं ते, चांगला माणूस होता, चांगला विरोधी पक्षनेता होता, चांगलं काम करत होता, परंतु आता काँग्रेसचा सुपडा साफ करायला निघाले, कळाले अवकात आता.